धुळे तालुक्यातील कापडणे येथे महा NGO फेडरेशन संस्थापक अध्यक्ष माननीय शेखर मुंदडा यांच्या प्रेरणेने आदर्श माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, कापडणे, तालुका जिल्हा धुळे येथे महा NGO फेडरेशन पुणे आणि मातोश्री गुंताबाई आखाडे बहुउद्देशीय संस्था धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने आदर्श माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय कापडणे, धुळे शहर, कापडणे केंद्र येथे न्याहाळोद परिसरातील विद्यालयामधील इयत्ता 10वी व 12वी परीक्षेतील प्रथम आलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री नानासाहेब शशिकांत भदाने, माननीय श्री विठ्ठल घुगेसाहेब, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती धुळे, श्रीमती भामरे मॅडम, विस्तार अधिकारी, पंचायत समिती धुळे, माननीय श्री अशोकजी मेघवाल, जिल्हा युवा समन्वयक, नेहरू युवा केंद्र, भारत सरकार, धुळे, माननीय श्री डॉक्टर DM आखाडे, अध्यक्ष, मातृश्री गुंताबाई आखाडे बहुउद्देशीय संस्था धुळे, माननीय श्री नवलअण्णा पाटील, माजी पंचायत समिती सदस्य धुळे, दादासाहेब स्वप्नीलजी भदाने, सचिव, दादासाहेब अक्षयजी भदाने, कोषाध्यक्ष, विद्यालयाच्या प्राचार्य श्रीमती स्वाती पाटील मॅडम, HS Borse हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री PB Patil sir, Mahatma Phule विद्यालय धनुचे मुख्याध्यापक श्री सूर्यवंशी सर आणि विद्यालयातील असंख्य विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि शिक्षक उपस्थित होते. त्यावेळी विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र, पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. सदर कार्यक्रमास महा NGO फेडरेशन पुणेचे बहुमोल सहकार्य व मार्गदर्शन लाभले. यावेळी कार्यक्रमास विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महा NGO फेडरेशन पुणे आणि मातोश्री गुंताबाई आखाडे बहुउद्देशीय संस्था व नवजीवन विद्या विकास मंडळ संचलित आदर्श माध्यमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम यशस्वी होतो, याचा विशेष मला आनंद आहे. मी आबासाहेबांना मागील आठवड्यातच सहज बोलता बोलता बोलून गेलो, तिथं नगावला आलेलो असताना, की आपल्याला असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे. तर त्यांनी मला तात्काळ त्या गोष्टीला होकार दिला आणि आजचा हा असा भव्य दिव्य असा हा कार्यक्रम आज इथं संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी सगळ्या स्टाफने जी मेहनत घेतली, जे कष्ट घेतले, त्यांचाही मी इथं ऋणनिर्देश करतो. माननीय नानासाहेब, तुमचे मी मना हृदयापासून आभार मानतो. आणि या कार्यक्रम प्रसंगी मी आणखी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. माझा मुलगा आहे सॉफ्टवेअर इंजिनियर पुण्याला, जो मेकॅनिकल इंजिनियर होता, तो कॉम्प्युटरमध्ये गेला, त्याने सॉफ्टवेअरची ट्रेनिंग घेतलं आणि तो टाटा कन्सल्टन्सी पुण्याला आहे. त्यानंतर त्याने चांगलं काम त्याचं कंपनीत असल्यामुळे तो जपानला जाऊन आला 6 वर्ष, 3 वर्ष व्हिएतनामला जाऊन आला. माझा एक नातू इंजिनिअरिंगला शेवटच्या वर्षाला आहे, 2 नातींचं आता ॲडमिशन होतं इंजिनिअरिंगला. तर मी जिथं जिथं कार्यक्रम घेतले, माननीय मेघवाल साहेब होते बरोबर, कापडण्या आपलं कापडण्याचा हा शेवटचा पहिला कार्यक्रम आहे, पण याच्या अगोदर प्रतापपूरला घेतला सर, तिथं खूप मोठा भव्यदिव्य कार्यक्रम झाला. नंतर मजदीला झाला, नंतर इथं कोंढाणे वार आहे त्या शाळेमध्ये झालं. साहेबांच्या उपस्थितीत आपण खूप मोठा कार्यक्रम घेतला. तर मी जिथं जिथं कार्यक्रम घेतो तिथं मला मुलांपेक्षा मुली या आघाडीवर असल्याचे दिसून येतं. आणि त्याचं कारण असं असतं की मुलींमध्ये जो जोश असतो, आत्मविश्वास असतो काहीतरी करायचा, तो एक वेगळा मला पाहायला मिळतो. या प्रसंगी मी एवढंच म्हणेन की तुम्ही कुठं कमी नाही आहेत, आपणही यशस्वी व्हा, इंजिनियर व्हा, डॉक्टर व्हा आणि एक टार्गेट ठरवा. माझा मुलगा जेव्हा शिकत होता तेव्हा त्याला कोणत्या प्रकारची सुविधा नव्हती, मी नोकरीत होतो, मला लक्ष देता येत नव्हतं. तर त्याने सेल्फ स्टडीने 12वीला SSVPSला 94% मार्क इंजिनिअरिंगला मिळवले होते. तर जगामध्ये असं काहीच नाही. ग्रामीण भागातला मुलगा, गोराणं माझं गाव, आणि त्या ग्रामीण भागातला मुलगा साता समुद्रापार जातो, जपान व्हिएतनामला आपलं नाव कमवतो आणि आपल्या गावाचं नाव कमवतो. तसं तुम्हीही करू शकता. फक्त एक टार्गेट ठेवा, एक उद्देश ठेवा की आपल्याला हे करायचंच आहे. तर मी या प्रसंगी एवढंच म्हणेल की आपण जो एखादा उद्देश ठेवला की आपल्याला हे शिकायचं आहे, हे या शिक्षणामध्ये मला तरबेज व्हायचं आहे, याच्यामध्ये मला नाव कमवायचं आहे, तर तुम्हाला घरची गरिबी, पैसा ह्या कोणत्याही गोष्टी आडव्या येऊ शकत नाही. फक्त जिद्द, अथक परिश्रम आणि कष्ट, अहोरात्र मेहनत या गोष्टी जर तुम्ही केला तर तुम्हाला मी खात्रीशीर सांगतो की कोणतंही क्षेत्र मुलींसाठी तरी म्हणजे खुलंच आहे असं मला वाटतं.
ज्यांचा गौरव झाला त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो आणि ज्यांचं अभिनंदन करतोय, आज जे विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहेत त्यांनाही प्रोत्साहन देतोय. आपल्यापैकी हा कार्यक्रम बघितल्यानंतर किती विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपण पण गुणवंत विद्यार्थ्यांच्या यादीमध्ये आलो पाहिजे? हात वरती करा बरं. बघा सर, किती जिद्द आहे विद्यार्थ्यांमध्ये. प्रत्येक विद्यार्थी आणि विद्यार्थ्याला वाटतंय की माझा पण गौरव झाला पाहिजे पुढच्या वर्षी. या ठिकाणी जे 10वी आणि 12वीचे विद्यार्थी बसलेले आहेत त्यांनी आजपासूनच ठरवलं पाहिजे, ज्या खुर्चींवर जे गुणवंत विद्यार्थी बसलेले आहेत त्या खुर्चीवर मी आलो पाहिजे बॉस, वाटतं ना? तर सर्वांना वेळेस कुठल्याही प्रकारच्या संधी नव्हत्या तरी त्या संधी नसलेल्या काळामध्ये सुद्धा प्रयत्न करून, कष्ट करून, काहीतरी करण्याची उमेद उमंग बाळगून आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. अशा जीवनामध्ये तर तुम्हाला खूप मोठ्या संधी मिळालेल्या आहेत.